मालेगावची संविधान गौरव समिती जी आहे, त्यांनी संविधानासंदर्भात भारताचे नागरिक आम्ही भारताचे लोक या विषयात माननीय गजबे रावसाहेब गजबे साहेबांचं व्याख्यान ठेवलेलं होतं आणि त्या व्याख्यानाला मी अध्यक्षपद स्वीकारलेले होते. या निमित्तानं मी संविधानाचा बाबतीत असा संदेश देऊ शकते की संविधान हे बाबासाहेबांनी सर्व धर्म समभाव, धर्मनिरपेक्ष आणि समाजवादी या विचारधारणेतनं लिहिले आणि नागरिकांचा उद्धार, विकास आणि नागरिकांना सर्व भौम असं त्यांना जीवन मिळावं, त्यांचा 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 उद्धार व्हावा याकरिता लिहिलं गेलेलं आहे. आणि जर हे संविधान सर्व सर्व समाजातल्या सर्व नागरिकांनी, मुलींनी, स्त्रियांनी आणि मुलांनी वाचलं तर आपण आपल्याला बाबासाहेबांनी हे सर्व धर्मासाठी आपल्यासाठी काय काय केलेलं आहे हे आपल्याला बघायला, वाचायला आणि त्याच्यातली सत्यता कळेल. पण जोपर्यंत वाचलं जात नाही तोपर्यंत बाबासाहेबांनी फक्त दलितांसाठी केलं असं म्हणणारा वर्ग आहे, तर त्यांच्यासाठी मी विनंती करते, हे संविधान त्यांनी निश्चित वाचावं आणि स्त्रियांना दिलेले अधिकार, हक्क ह्या सुद्धा गोष्टीचा त्यांनी अभ्यास करायला. संविधानाची संविधान हे एकमेव दस्तऐवज आहे ज्यातून आपली जागृती होईल आणि जो तिरस्कार आपल्या डोक्यात आहे संविधानाबद्दल किंवा इतर समाजाबद्दल तो निघून जाईल आणि आपण भारत देश हा एक संघ, एक राष्ट्र होईल. आणि आपण सतत तेव्हा आपण आपण जे म्हणतो ना की आपण सर्व जगावर राज्य करायची जे स्वप्न आहेत ना, ती तेव्हाच साकार होतील. धन्यवाद.